आपल्याला जाहीर पाठिंबा दिला त्याबद्दल या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पाऊस येणार नाही, तुम्ही काळजी करू नका. मी तसा सकाळी फोन करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळे तो तिकडनं जाईल, इकडनं येणार नाही, काळजी घ्या. दोन हजार एकवीस ला याच ठिकाणी आपल्या संघटनेने अशाच प्रकारचे याच विषयावर आपण मोठं आंदोलन केलं होतं. या आंदोलनामध्ये इथे भरत भाऊ आहे, एकूण अठरा लोकांवर गुन्हा दाखल झाला आणि मागच्या महिन्यापर्यंत आम्ही चकरा मारल्या कोर्टामध्ये आणि केस निकाली निघाली. मी तुम्हाला हे याकरता सांगतो की आपण कोणतीही स्टंटबाजी केलेली नाही. हा जो रस्ता आहे मनोर ते अंबाडी भिवंडी, हा अक्षरशः मरणाचा मार्ग आहे. ज्याला मरायचं असेल तर तुम्ही नदीत उडी नका टाकू. वाडा भिवंडी मनोर रस्त्याला जाल की खात्रीलायक तुम्हाला मरण येईल. म्हणजे हा महामार्ग आहे, हा मरणाचा महामार्ग आहे. या महामार्गावर दोन हजार एकोणीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत एकशे सात कोटी रुपये हे ठेकेदार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे काही अधिकारी आहेत यांनी मिळून खालेले आहेत. तुमच्यापैकी नव्वद टक्के लोकांना, मी काय बोलतो पंच्याण्णव टक्के लोकांना एकशे सात कोटी आकडा लिहिता येणार नाही. करोडोने या रस्त्यावर डागडुजी करण्यासाठी पैसे काढले, त्याच्यातला एक रुपया सुद्धा खर्च केला नाही आणि या रस्त्याची अवस्था मरणासन्न करून ठेवलेली आपण पाहतो. वाड्यावरून, विक्रमगडवरून, जव्हारवरून ॲम्ब्युलन्सने जाणारी गरोदर माता रस्त्यामध्ये मरते. ही आई बहीण तुमच्या माझ्या घरातली आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. सरकारी दवाखान्यात जातंय कोण? असं बोलतात की मरायचं असेल तर सरकारी दवाखान्यात जा, परंतु मरण येत नाही म्हणून आपली माणसं जातात आणि आमच्या आया बहिणींचे मृत्यू, गरोदर मातांचे मृत्यू हे रस्त्यात खड्ड्यांमध्ये होताना आपण पाहिलेले आहेत. अनेक तरुणांचे, तुमचा इथे बोर्ड तुम्ही लावला नाही का?
भरत तुम्हाला बोर्ड दिला होता, तो बोर्ड तिकडे सरकारी खजान्यात जमा केल्यासारखा केलाय, तो इकडे आणून लावा. शहात्तर गंभीर अपघात या रोडवर दोन हजार बावीस पासून झालेले आहेत. एकूण पंचेचाळीस लोक तरुण या रस्त्यावर मयत झालेले आहेत. मित्रांनो, हे मयत झालेले जे काही तरुण आहेत ते कंपनीमध्ये जाणारे, रोजगारासाठी कुठेतरी जाणारे, मोटरसायकलवर जाणाऱ्या अशा तरुणांचा हा मृत्यू झालेला आहे. कोणाचाही बसवाल्याचा किंवा फोर फोर व्हीलरवाल्याचा मृत्यू नाही झालेला. हा मृत्यू झालाय तो तुमच्या माझ्यासारख्या गरीब माणसाच्या घरातल्या कुटुंबातला करता पुरुष गेलेला आहे. या तालुक्यामध्ये सातशे पेक्षा जास्त कंपन्या आहेत. या तालुक्यातल्या कंपन्या सोडून चालल्या दुसऱ्या राज्यामध्ये. याचं कारण तुम्ही रस्ता जर बघितला तर या रस्त्याने अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना येणं जाणं नकोसं झालेलं आहे. वाडा तालुक्यामध्ये वाडा, कुडूस ही दोन मोठी शहरं सोडली तर बाजारपेठ नाही. बाजारात जाणाऱ्या आपल्या महिला असतील, शाळेत जाणारी, कॉलेजमध्ये जाणारी मुलं शाळेत वेळेवर पोहोचत नाही. म्हणून वाड्याच्या तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन आणि त्यांनी ही मागणी केलेली आहे की या रस्त्याचा काहीतरी बंदोबस्त करा. सन दोन हजार बावीस पासून आपण पाहतो की करोडो रुपये खर्च करून अशा पद्धतीची ज्या ज्या अधिकाऱ्यांनी अवस्था केलेली आहे आणि ठेकेदारांनी मलई लाटलेली आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांवर आणि ठेकेदारावर पहिल्यांदा शासनाच्या पैशाचा अपहार केला म्हणून गुन्हा दाखल करा, अशा पद्धतीची मागणी आपल्या संघटनेने मित्राने लावून धरलेली आहे. आमच्या काही मित्रांना वाटलं की येतील, पाच मिनिटं बसतील, घोषणा देतील, गाणी बोलतील, भाषणं करतील, निवेदन देतील, फोटो काढतील ना निघून जातील. आता हे सगळं विसरा. आपण या जिल्ह्याच्या जिल्हा अध्यक्षांना, पोलीस जिल पोलीस प्रमुखांना, जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना आणि जिल्ह्याच्या जिल्हा अधिकाऱ्यांना परवाच्या दिवशीच पत्र पाठवून आणि कळवलंय की जोपर्यंत ठेकेदारावर आणि अधिकाऱ्यांवर शासकीय पैशाचा अपहार केला, कारण इथे कोणतरी बोललं की कुठून आले हे पैसे, हे पैसे तुमच्या माझ्या खिशातून गेलेला टॅक्स आहे. आम्ही साधी एक माचीसची काडी घेतली, पेटी घेतली तर तिथे सुद्धा एक रुपया घेतला जातो, त्याच्यातले वीस पैसे सरकारला टॅक्स जातो. मित्रांनो, आपल्या टॅक्स मधून जे काही पैसे उभे राहतात त्याच्यातून विकासाची कामं होतात आणि हे आपले पैसे हडप केलेले आहेत. म्हणून आपण मागणी केलेली आहे की ज्या ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या ठेकेदारांनी हे पैसे खालेले आहेत त्यांच्यावर पहिल्यांदा गुन्हा दाखल करा आणि या सर्व जे काही ठेकेदार आहेत त्यांना ब्लॅकलिस्ट करून त्यांची एस I T मार्फत चौकशी करा. अशा पद्धतीच्या दोनच मागण्या आपण केलेल्या आहेत. रस्ता तर त्यांच्या बापाला दुरुस्त करायला लावू. तो पोपट इथं गे इथून गेला, तुम्हाला वाटलं की तो कुडूसला मिठू मिठू बोलेल, पण तो तिथेही बोलला नाही. पोपट चव्हाण नावाचा पीडब्ल्यूडीचा अधिकारी, आपण त्याला खडसावून सांगितलं की तुला अधिकार नाही, तुला अधिकार नसताना आमच्या बरोबर चर्चा करता येणार नाही. त्याच्यामुळं
द्या वर पकडू का?
आपण जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि एस I T ची चौकशी होत नाही तोपर्यंत सर्वजण या आंदोलनामधून घरी जाणार नाही. जाणार का तुम्ही? अरे तुमच्या नाही मध्ये जोरच नाही. तुम्ही घरी जाणार का? जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि एस I T ची चौकशी लागत नाही, त्यांना ब्लॅकलिस्ट करत नाही, तोपर्यंत आपलं हे आंदोलन संपणार नाही. त्यामुळं माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की इतर लोकांचे जसे असतात आंदोलन, की निवेदन दिलं, अधिकाऱ्यांनी लेखी दिलं की खुश व्हायचं आणि पेपरला बातमी देऊन टाकायची की आंदोलन यशस्वी झालं, ते नाटक आपण कोणी करायचं नाही. आपण जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आपलं खंडेश्वरी नाक्याला, शिरीष फाट्याला, कुडूसला आणि टाकिवलीला चार ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. ती आंदोलनं आपण संपवायची नाही. भले पाऊस येऊ द्या, वारा येऊ द्या, काही येऊ द्या, परंतु आपण या रस्त्यावरून हटू नये जोपर्यंत आपल्या मागण्या होत न, मान्य होत नाही. आपल्या माहिती करता सांगतो की आता मला एवढ्यात फोन आला, मी बोलायला त्याकरता सांगत होतो की मी बोलत नाही. या पूर्ण ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे अधीक्षक सिद्धार्थ तांबे नावाचा साहेब आहे. आपण सकाळपासून मागणी केली होती की बोलणार तर तांबे साहेबांच्या बरोबरच बोलणार, इतरांच्या बरोबर बोलणार नाही, अशी भूमिका घेतली आणि आता ते तांबे साहेब चर्चेसाठी कुडूसला आलेले आहेत. काय चर्चा होते ती तुम्हाला कळवली जाईल.
पण तुम्हाला हे सांगून जातो की गुन्हा दाखल झाल्याशिवाय आपण मागे हटणार नाही. गुन्हा दाखलची प्रक्रिया सुरू झाली की तुम्हाला आपण कळवण्याचं काम करू. तोपर्यंत आपण सर्वांनी यावेळेस तुम्ही खूप चांगला भोजन केलेलं आहे, त्याच्यात चहा पण आहे, गरम पाणी पण आहे आणि पोटाला आधार पण आहे. तुम्ही पिली की नाही पेज?
हो.
पिली नसेल तर एकदा पिऊन बघा. मी दोन ग्लास आल्या आल्या पिली, मी तिथे सुद्धा दोन ग्लास पिली. आपण घरी रोज जेवतो व्यवस्थित, आज आपण वेगळ्या पद्धतीचं भोजन करून हे आंदोलन इथे चालू ठेवू. जोपर्यंत आपला मागण्यांच्या संदर्भात योग्य भूमिका घेतली जात नाही तोपर्यंत आपण सर्वांनी या आंदोलनात इथे तटून राहिलं पाहिजे, एवढीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. तुम्हाला सगळ्यांना जिंदाबाद.